नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हॉट्सअपने नवीन 5 फीचर आणलेले आहेत आणि मित्रांनो तुम्ही काय करता, ज्यावेळेस कोणता तुम्ही काय करता, whatsapp उघडल्यानंतर चॅटिंग करता, चॅटिंग बघता आणि व्हॉट्सअपवर स्टेटस बघता आणि त्यानंतर तुम्ही त्याच्यापुढे काहीही करत नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असे 5 फीचर सांगणार आहे की जे तुम्ही बघून असं म्हणाल की आम्हाला हे आधी माहीत असतं तर खूप चांगलं झालं असतं. तर मित्रांनो, हे काय 5 फीचर आहेत तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. तर सर्वात आधी आपल्याला whatsapp उघडून घ्यायचं आहे. तर इथं whatsapp उघडल्यानंतर मित्रांनो इथं whatsapp उघडल्यानंतर तुम्हाला कोणाचंही एक इथं चॅट ओपन करून घ्यायचं आहे आणि चॅट ओपन केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्ही काय करता, कोणालाही अशा प्रकारे इथं मेसेज करता. मी जसं इथं हाय मेसेज पाठवला आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणताही इम्पॉर्टंट मेसेज असला तर कोणालाही इथं पाठवता तर तो काय करते की तुमचा मेसेज बघते आणि पूर्ण न बघल्याशिवाय इथं तुमचं चॅटिंग इथं बंद करून टाकते. तर मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की आपला मेसेज त्यांनी पाहिला पाहिजे, तर मित्रांनो इथं तुम्हाला पुन्हा मेसेज पाठवण्याची इथं गरज भासणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं हे हाय मी पाठवलं आहे, याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं तुम्हाला टिंबटिंब दिसते तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं पिन नाव दिसते तर याच्यावरसुद्धा ओके करायचं आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला बघायचं आहे की तुम्हाला 7 दिवसासाठी इथं पिन करायचं आहे, 30 दिवसासाठी पिन करायचं आहे की 24 घंट्यासाठी इथं पिन करायचं आहे. तर मी इथं 24 घंट्यासाठी पिन करतो. तर इथं 24 घंट्यासाठी पिन केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला पिनवर ओके करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही असं जर केलं तर समोरच्या व्यक्तीने ज्यावेळेसही तो whatsapp त्याचं उघडणार तर इथं त्याला दिसणार की याने आपल्याला मेसेज पाठवलेला आहे, पण तो आपण बघल्यानंतर इथं सोडून दिलेला होता, तर तो इम्पॉर्टंट मेसेज तो इथं तुमचा बघून घेईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे तुम्ही व्हॉट्सअपने तुम्हाला हे नवीन एक फीचर दिलेलं आहे. तर मित्रांनो, हे झालं आपलं 1 नंबरचं फीचर. तर मी तुम्हाला इथं 2 नंबरचं फीचर सांगतो. मित्रांनो, मी जे तुम्हाला 2 नंबरचं फीचर सांगणार आहे तर त्या फीचरच्या माध्यमातून तुम्हाला माहीत पडणार की मित्रांनो काही वेळा काय होते, तुम्ही चॅटिंग करता, कोणाला फोटो कोणी तुम्हाला फोटो पाठवला नाही तर तुम्ही कोणाला फोटो पाठवला तर दुसरा व्यक्ती काय करते, आपलं whatsapp हॅक करते. तर या माध्यमातून तुमची चॅटिंगसुद्धा तो तिथं वाचू शकतो, तुमचे फोटो जे पाठवलेले आहेत ते सुद्धा तिथं बघू शकतो. तर मित्रांनो, हे आपल्याला कशा प्रकारे बघायचं आहे की आपलं whatsapp हॅक आहे की नाही. तर मित्रांनो, इथं तुम्हाला 3 टिंबांवर ओके करायचं आहे आणि 3 टिंबांवर ओके केल्यानंतर इथं तुम्हाला लिंक डिव्हाइस हे नाव दिसते, तर याच्यावर ओके करून घ्यायचं आहे. मित्रांनो, इथं काय होते, जेव्हा तुमची अशी स्क्रीन असते लिंक डिव्हाइस आणि मित्रांनो इथं तुम्हाला you person हे इथं नाव दिसते, तर इथं तुम्हाला जर इथं क्रोम ब्राउझरचं इथं चिन्ह दिसलं आणि इथं दुसऱ्या डिव्हाइसचं इथं नाव दिसलं तर समजून जायचं मित्रांनो की तुमचं इथं whatsapp हॅक आहे. आणि मित्रांनो, अशी जशी माझ्या इथं मोबाईलवर स्क्रीन आहे अशी जर असली तर मित्रांनो समजून जायचं की तुमचं whatsapp इथं हॅक नाही. तर मित्रांनो, ही सेटिंग हे फीचर मित्रांनो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, हे झालं आपलं 2 नंबरचं फीचर. तर मित्रांनो आता जाणून घेऊ आपण 3 नंबरचं फीचर. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, तर इथं 3 टिंबांवर ओके करायचं आहे आणि 3 टिंबांवर ओके केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं सेटिंगवर ओके करायचं आहे आणि सेटिंगवर ओके केल्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला जसं माझं इथं नाव दिसत आहे तर याच्या बाजूने इथं बाणाचं इथं खालच्या दिशेचा एरो दिसते, तर याच्यावर तुम्ही ओके करून मित्रांनो याने काय होते, या फीचरने तुम्ही काय करू शकता, तर इथं तुम्हाला ॲड अकाउंट हे नाव दिसते. तर मित्रांनो हे आधी काय होत होतं, तर आपल्याला जर आपल्याला 2 अकाउंट इथं उघडायचे असले तर आपल्याला इथं 2 whatsapp इथं उघडावे लागत होते. जसं हे whatsapp झालं आणि दुसरं तुम्हाला बिझनेस whatsapp इथं उघडावं लागत होतं. तर मित्रांनो आता तसं होणार नाही, इथं तुम्ही दुसरंसुद्धा या व्हॉट्सअपमध्ये दुसरं whatsapp इथं उघडू शकता. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं ॲड अकाउंटवर ओके करायचं आहे आणि ॲड अकाउंटवर ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला ॲग्री अँड कंटिन्यू हे ऑप्शनवर ओके करायचं आहे. आणि मित्रांनो तुमचा जो दुसरा नंबर आहे तुमच्या मोबाईलमध्ये तो इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि इथं नेक्स्टवर ओके करून टाकायचं आहे. तर मित्रांनो याच व्हॉट्सअपमध्ये तुमचं दुसरंसुद्धा इथं अकाउंट ओपन होऊन जाणार. तर मित्रांनो एकाच व्हॉट्सअपमध्ये तुम्ही 2 whatsapp इथं उघडू शकता. तर मित्रांनो हे 3 नंबरचं फीचर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो आता बघून घेऊ आपण 4 नंबरचं फीचर काय आहे ते. तर मित्रांनो आता जाणून घेऊ आपण 4 नंबरचं फीचर. तर मित्रांनो इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं 3 डॉटवर इथं 3 टिंबांवर ओके करायचं आहे आणि 3 टिंबांवर ओके केल्यानंतर इथं तुम्हाला सेटिंगवर ओके करायचं आहे आणि सेटिंगवर ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला हे इथं चिन्ह दिसते, तर या चिन्हावर तुम्हाला ओके करायचं आहे. तर मित्रांनो इथं याच्यावर ओके केल्यानंतर मित्रांनो हे तुम्हाला तुमच्या मोबाईलचं इथं QR code इथं पाहायला मिळते. तर मित्रांनो याने काय होते, हे QR कोडने तो काय होते, ज्यावेळेस तुम्हाला हे कोणीही बिझनेसच्या रिलेटेड जर तुमचा whatsapp नंबर मागत असेल तर मित्रांनो तुम्हाला whatsapp नंबर द्यायची तर गरज भासणार नाही. तुम्हाला काय करायचं आहे, या QR कोडवर इथं ओके करायचं आहे. आणि मित्रांनो याचा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढून पाठवू शकता, नाहीतर मित्रांनो इथं तुम्हाला शेअरचं ऑप्शन इथं पाहायला मिळते, तर या शेअरच्या ऑप्शनवरून तुम्ही इथं हा QR code शेअरसुद्धा करू शकता. नंतर मित्रांनो त्याने समोरच्या व्यक्तीने त्याच्या व्हॉट्सअपमध्ये तुमचा हा QR code इथं स्कॅन केल्यानंतर तुमची जी चॅटिंग आहे तर ते त्याच्या मोबाईलमध्ये तिथं ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला आता whatsapp नंबर द्यायची इथं गरज भासणार नाही. तर मित्रांनो त्याच्या मोबाईलमध्ये त्या QR code scan केल्यानंतर तसेच तुमचा नंबर न देता तिथं त्याच्या मोबाईलमध्ये ती चॅटिंग इथं ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो आता जाणून घेऊ आपण 5 नंबरचं फीचर. तर मित्रांनो हे फीचर तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचं आहे आणि मित्रांनो हे फीचर आधीच आलेलं होतं, पण काही जणांना माहीत आहे आणि काही जणांना माहीत नाही. तर मित्रांनो हे काय पाचवं फीचर आहे तर आपण हे जाणून घेऊ.
तर याच्या तीन टिंबावर तुम्हाला ओके करायचं आहे आणि इथं सेटिंगवर ओके करायचं आहे. आणि सेटिंगवर ओके केल्यानंतर इथं तुम्हाला अकाउंटवर ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्ही टू स्टेप व्हेरिफिकेशन हे नाव तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो, हे तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपचं टू स्टेप व्हेरिफिकेशन करणे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे केल्यानंतर तुमचा मोबाईल कधी तुमचं whatsapp कधीच हॅक होणार नाही. आणि मित्रांनो, हे तुमच्या व्हॉट्सअपसाठी खूप गरजेचं आहे. हे केल्यानंतर तुमचं whatsapp एकदम पहिल्यापेक्षा इथं सेफ होणार. तर मित्रांनो, इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला टर्न ऑनवर ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला कोणताही एक पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं टाकून घेतो. तर मित्रांनो, हे टाकल्यानंतर तुम्हाला इथं कन्फर्म करून घ्यायचं आहे. इथं मी इथं कन्फर्म अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे आणि इथं तुम्हाला सेव्ह करून टाकायचं आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला ॲड ईमेल IDसुद्धा इथं तुम्ही टाकू शकता. तर मित्रांनो, इथं तुम्हाला अशा प्रकारे इथं करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, मी इथं स्किप करतो, तर मला करायचं नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही टू स्टेप व्हेरिफिकेशन इथं करू शकता. तर मित्रांनो, हे करणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. इथं मित्रांनो आता तुम्ही करू शकता, नाहीतर मित्रांनो इथं तुम्ही टर्न ऑफसुद्धा इथं करून घेऊ शकता. तर मित्रांनो, हे फीचर पाचवं फीचर तुमच्यासाठी तुमच्या व्हॉट्सअपसाठी खूपच गरजेचं आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला जेही हे इथं 5 फीचर सांगितले आहे व्हॉट्सअपचे, जर तुम्हाला आवडले असतील तर मित्रांनो कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.